नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं आरोग्य. मित्रांनो, आज मी युरिन इन्फेक्शनबद्दल सांगणार आहे, जे की लेडीजमध्ये भरपूर प्रमाणात असतं की गर्भधारणा झाल्यानंतरही सुद्धा जास्त प्रमाणात लेडीजमध्ये युरिन इन्फेक्शनचे लक्षणे दिसून येतात, जसं की उन्हाळे लागणे, थेंब थेंब लघवी होणे, जळजळ होणे लघवीच्या ठिकाणी. तर ही साधी गोष्ट नाही आहे, गंभीर गोष्ट आहे, जेणेकरून आपल्या किडनीपर्यंत, ब्लॅडरपर्यंत आणि गर्भपिशवीपर्यंत हे इन्फेक्शन जाऊ शकतं. ही खूप धोक्याची गोष्ट आहे, जे करून की आपल्याला नीट करायचे आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला घरगुती उपाय करायचे असले तर करू शकता तुम्ही. याच्यावर आपण आपल्या आहारामधून सुद्धा भरपूर उपाय आहेत की जे आपण करू शकतो मित्रांनो. तर व्हिटॅमिन सी हे आपल्याला आहारामधून जास्त घ्यायचं आहे, कारण की व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे सुद्धा की आपलं युरिन इन्फेक्शन होऊ शकतं. तर आपण व्हिटॅमिन सी कशामधून घेऊ शकतो? तर आवळा घ्यायचा आहे, आवळ्याचा ज्यूस करायचा आहे, त्याच्यात खडीसाखर टाकली नंतर सुद्धा चांगला फरक पडणार आहे. जसं की लिंबू आहे, तुम्ही आमोशापोटी लिंबू सरबतसुद्धा घेऊ शकतो, ते कारण की त्याच्यामधून सुद्धा व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात मिळतं. जसं की तुम्ही रात्री जर एक चिमूट गहू भिजायत घातले, सकाळी जर ते उठून गहू आणि पाणी पिलात, आमोशापोटीच खायचं प्यायचं आहे. नंतर अर्ध्या तासाने ते अर्ध्या तासानंतर तुम्ही खाऊ शकतात. जसं की तुम्हाला पाणी भरपूर प्यायचं आहे, कारण की पाणी जर तुम्ही भरपूर प्यायलात मित्रांनो, तर ब्लॅडरमधलं जे इन्फेक्शन आहे ते प्रेशरने बाहेर पडन, जसं बॅक्टेरिया, जर्म्स जे काय आहे ते बाहेर लवकर पडण्यास मदत होईल. आणि पाणी हे एक रामबाण उपाय आहे की ते आपण सहजपणे करू शकतो. दिवसातून जर तुमच्या शरीराला पाणी जर कमी पडलं असेल मित्रांनो, तरीही सुद्धा युरिन इन्फेक्शन होऊ शकतं. आपली बॉडी गरम झाली तरीही युरिन इन्फेक्शन होऊ शकतं. तर आपली बॉडी थंड होण्यासाठी काय करायचं आहे? तर आपली थंड बॉडी होण्यासाठी ताक घ्यायचे, ताक प्यायचे. रुटीनमध्ये आपलं ताक, भाज्या, फळं हे सगळं ठेवायचं आहे, जेणेकरून आपली बॉडी गरम होणार नाही. मित्रांनो, बरेच अशा गोष्टी आहेत की आपण आपली बॉडी थंड करू शकतो. तर गहू आणि पाणी भिजत घातल्यानंतर त्याच्यात भरपूर व्हिटॅमिन सी मिळू शकतं. आपल्या बॉडीला थंड करण्यापासून सुद्धा आराम मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मित्रांनो, भरपूर गोष्टी अशा आहेत की युरिन इन्फेक्शनमुळे आपल्या मोठे मोठे आजारही होऊ शकतात. त्यामुळे ह्याला दुर्लक्ष करणं आज खूप चुकीचं आहे मित्रांनो. जर लघवीत इन्फेक्शन जास्त वाढलं असेल तर किडनीपर्यंत, ब्लॅडरपर्यंत जाऊ शकतं. त्याच्यामुळे मित्रांनो कॅन्सरसारखे आजारही होऊ शकतात. गर्भपिशवीपर्यंतही सुद्धा ही इन्फेक्शन जाऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो तुम्ही काळजी घ्यायची आहे आणि दुसरं म्हणजे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. जर जास्त वाढलं तर हे गंभीर आजार होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे जर तुम्ही योग्य वेळेत काळजी घेतली तर याचा काही परिणाम होणार नाही आहे. तसंच की तुम्हाला जर माझं चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, अजून शेअर करा मित्रांनो. Thank you, धन्यवाद.